पन्हाळा तालुक्यातील घोटवडे लवटेवाडी येथील हनुमान यात्रेस येणाऱ्या भाविकांचे सहर्ष स्वागत.
नमस्कार, मी सौ सुनीता सुरेश पाटील, मुख्याध्यापक, माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज घोटवडे इथं कार्यरत असून घोटवडे या गावामध्ये विविध उपक्रम साजरे केले जातात. या उपक्रमामध्ये लवटेवाडी आणि घोटवडे या गावातील सर्व ग्रामस्थ सहभागी असतात. आमच्या घोटवडे येथील या विद्यालयामध्ये आम्हीसुद्धा वेगवेगळे कार्यक्रम साजरे करत असतो. यामध्ये सुद्धा पालकांचं सहकार्य असतं. त्याशिवाय ग्रामपंचायतीचा पण सहभाग आणि सहकार्य असतं. अशाच प्रकारे दिनांक एकोणीस आणि वीस या दोन दिवशी होणारी जी यात्रा आहे, या यात्रेसाठी सर्व लवटेवाडी आणि घोटवडे येथील भाविकांना माझ्या या संस्थेतर्फे, सहकाऱ्यांच्यातर्फे आणि विद्यार्थी विद्यार्थिनींच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.